कधी वाटतं स्वामी म्हणजे एक नाव आहे, पण जसं जसं त्यांचं स्मरण वाढतं तसं तसं लक्षात येतं, स्वामी म्हणजे नाव नाही, ते तर अनुभव आहेत. स्वामी हे एका देहात बंदिस्त नाहीत, ते प्रत्येक हृदयात अदृश्य पण दिव्यतेने जागवलेले तेज आहेत. स्वामी म्हणजे कोणीतरी दूरचा देव नव्हे, ते तर आपल्याच दुःखाच्या सावलीत पाठीराखा म्हणून उभा असणारा प्रेममूर्ती परमेश्वर आहे. स्वामींचं तेच गूढ, तेच सामर्थ्य अनुभवण्याचा प्रयत्न करूया. चला तर जाणून घेऊया, स्वामी म्हणजे नक्की आहे तरी काय? स्वामी म्हणजे एका दिव्याने दुसऱ्या दिव्याला प्रज्वलित केलेला क्षण. स्वामी म्हणजे मीपणापासून अलिप्त मन. स्वामी म्हणजे एक दिव्य तेजाची लाट. स्वामी म्हणजे मोक्षाची सोपी वाट. स्वामी म्हणजे हृदयातील पाझर. स्वामी म्हणजे भक्तांसाठी न सरणारा कृपेचा सागर. स्वामी म्हणजे वाईटासाठी शस्त्र. स्वामी म्हणजे जखमा बरे करणारे वस्त्र. स्वामी म्हणजे आईची माया. स्वामी म्हणजे औदुंबराची छाया. स्वामी म्हणजे जहाजाला तारणारी सागराची लाट. स्वामी म्हणजे अंधाराला चिरणारी तेजस्वी वाट. स्वामी म्हणजे आत्म्याला मिळालेला आधार. स्वामी म्हणजे अंतरीचा शांत स्वर. स्वामी म्हणजे जिथं संपतो तिथं सुरू होतो दरबार. स्वामी म्हणजे न बोलताही समजणारा संवाद. स्वामी म्हणजे जीवनात येणारा दिव्य संवाद. स्वामी म्हणजे भक्तीला मिळालेला प्राण. स्वामी म्हणजे मनात जागवलेले ज्ञान. स्वामी म्हणजे कर्माच्या गुंत्यातून मुक्ती. स्वामी म्हणजे नशिबालाही वळवणारी शक्ती. स्वामी म्हणजे काळावर असलेले सामर्थ्य. स्वामी म्हणजे जीवनातली खरी दिशा. स्वामी म्हणजे आत्म्यात प्रकटलेली साक्षा. स्वामी म्हणजे अडचणीत दिलासा. स्वामी म्हणजे अश्रूंना मिळालेली आशा. स्वामी म्हणजे कर्माचं उजळलेलं फळ. स्वामी म्हणजे भक्ताच्या मनातलं बळ. स्वामी म्हणजे भक्तीचा अखंड प्रवाह. स्वामी म्हणजे परमेश्वराची सजीव छाया. स्वामी म्हणजे मायेपलीकडची माया. स्वामी म्हणजे अंतःकरणातली साक्षात दिव्यता. स्वामी म्हणजे काळ वेळ जन्मापलीकडची सत्यता. स्वामी म्हणजे हृदयात जागवलेली श्रद्धा. स्वामी म्हणजे शब्दांच्या पलीकडची प्रबुद्धता. स्वामी म्हणजे भक्ताच्या मनातली प्रार्थना. स्वामी म्हणजे जीवनात शांततेची वाहना. स्वामी म्हणजे प्रपंचातली अध्यात्माची वाट. स्वामी म्हणजे न मिटणाऱ्या आशेची साथ. स्वामी म्हणजे मोक्षाकडे घेऊन जाणारा पूल. स्वामी म्हणजे दुःखावर टाकलेलं अमृताचं फूल. स्वामी म्हणजे सगळ्या तुटलेल्या धाग्यांची गाठ. स्वामी म्हणजे अस्तित्वात उमटलेली साक्षात साथ. स्वामी म्हणजे रक्षणाची अखंड ढाल. स्वामी म्हणजे जन्मोजन्मीचं नातं. स्वामी म्हणजे आत्म्याला मिळालेलं सच्चा हात. स्वामी म्हणजे अज्ञानातून प्रकाशाकडे नेणारा दीप. स्वामी म्हणजे प्रश्नावर मिळालेलं उत्तर. स्वामी म्हणजे प्रेम पण देहापलीकडचं. स्वामी म्हणजे अस्तित्व पण अहंकारापलीकडचं. स्वामी म्हणजे जिथं शब्द संपतात तिथं सुरू होतो भाव. स्वामी म्हणजे जिथं माणूस हरतो तिथं मिळतो स्वामींचा ठाव.
स्वामी म्हणजे फक्त नाव नव्हे, तो तर आपल्या आत दडलेला शिव आहे, ज्याला ओळखायला डोळे नाही तर शुद्ध मन लागतं. जर या ओळी तुमच्या मनाला भिडल्या असतील तर त्या दुसऱ्यांच्या हृदयातही पोचू द्या. हा भक्तीचा दिवा पुढे शेअर करा आणि शांत मनाने एकदा तरी म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.